महिलांना काय सांगू इच्छितापेक्षा I think I just want to really appreciate की आजकालची जी आजची मुलगी आहे ती किती स्ट्रॉंग आहे. ते आधी आधीचा एक काळ होता जेव्हा स्त्रीला बाहेर पण पडता यायचं नाही, कारण ह्या सगळ्या धोक्यांमुळे तिला शिकवणच ही दिली जायची की नाही, तुझं तुझं तुझी जागा इथे आहे, तू घरी थांब, तू स्वतःची काळजी घे, तू किचनचं काम बघ किंवा हे कर. पण I love it की आत्ता ॲब्सोल्युटली तसं नाहीये. आजची मुलगी एकटी राहू शकते. पूर्वी म्हणा, मी म्हणा, आम्ही मुंबईत एकट्या राहतो, आमचं करिअर आम्हाला परस्यू करायचं आहे म्हणून. सो आजच्या मला खूप I just want to congratulate today's girls आणि त्या पेरेंट्स की तुम्ही इतका सपोर्ट देता आणि हे असलं पाहिजे, ज्यामुळेच I feel की आपण एक वेगळा अ, नक्षा बघू शकतो आणि एक वेगळा फ्युचर बघू शकतो आणि बघतोय रादर. सो हे घटना अशा होत असतात, but what is important is तुम्ही तुमचा फोकस हलला नाही पाहिजे. ह्या गोष्टी होणार आहेत, कुत्री भुंकणार आहेत, तुम्ही सगळ्यांना दगडं नाही मारायची आहेत, तुम्ही तुमच्या वाटेवर चालत राहायचंय आणि फोकस क्लिअर ठेवायचा आहे. That's all I want to say to all the women and the parents. Congratulations, हार्दिक शुभेच्छा. You all are doing a great job.
Yeah, same for me, it is a blessing because एवढे ॲक्टर्स येतात आणि you know they bless your film performances. काही मी बोलण्याचं काही हे नाही because they all teach me, so it's only to learn. त्यांना बघा, ऑब्झर्व करा छान. You know they have all blessed my film, our film rather. So love you all, thank you.